या शिबिरासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले शासनाच्या सिंधुरत्न समितीचे सदस्य किरण उर्फ भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले महिला व बालकल्याण अधिकारी श्रीकांतजी हावले, प्रांताधिकारी वैशालीताई माने, तहसीलदार प्रमोद कदम, आमच्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख शिल्पाताई सुर्वे, गटविकास अधिकारी संतोषजी मेत्रे, माझे सहकारी आणि लांजाचे नगराध्यक्ष मनोहरजी बाईत, लांजाचे पोलीस पोलीस निरीक्षक दादासाहेब, नगरपंचायतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी राणे मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नगरसेविका समृद्धी गुरव, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या बापरेकर मॅडम, दुर्वा दुर्वाबाई शेटे, वंदना वंदनाताई सोनाली गुरव, शहर प्रमुख सचिनजी डोंगरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, पत्रकार बंधू, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या ह्या योजनेचा नामोल्लेख ऐतिहासिक योजना म्हणून केलेला आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली योजना ज्याची अंमलबजावणी आपण करतोय ही खरोखरच महिला भगिनींसाठी ऐतिहासिक योजना आहे. कारण घराचं आर्थिक नियोजन करत असताना त्या नियोजनामध्ये सरकारचा देखील सहभाग असावा असा सरकारनं निर्णय घेतला आणि तुमच्यासाठी पंधराशे रुपये दरमहा देण्याचा तो निर्णय झाला, त्याची आज अंमलबजावणी आपण करतोय. मगाशीच मला येताना कोणीतरी सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये जर फॉर्म भरले तर आम्हाला ऑगस्ट महिन्याचेच पैसे मिळणार आहेत का, अशी एक शंका महिला भगिनींच्या मनामध्ये आहे. मी आपल्याला शासनाच्या वतीने शब्द देतो की शेवटच्या एकतीस ऑगस्टला, तीस ऑगस्टला किंवा एकतीस ऑगस्टला जरी तुम्ही फॉर्म भरलात तरी देखील जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुमच्या खात्यात जमा करण्याची जबाबदारी आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः स्वीकार स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. परंतु दिलेल्या ऑगस्टच्या तारखेच्या अगोदर आपण सगळ्यांनी हे फॉर्म भरले पाहिजेत आणि मला अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. या सगळ्या जिल्ह्यात एक नंबरचं या योजनेमध्ये जर काम कोणी केलं असेल तर माझ्या लांजा लांजा शहरानं आणि लांजा तालुक्यानं केलेलं आहे. यासाठी अधिकाऱ्यांना धन्यवाद देत असताना अंगणवाडी सेविकांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. हे स्वतःच्या घरचं काम आहे असं समजून आपण अतिशय योग्य तऱ्हेनं हे काम केलंय. मला तर असं वाटतं की लांजा तालुक्याचा आदर्श, लांजा शहराचा आदर्श अख्ख्या महाराष्ट्राच्या लोकांनी ही योजना राबवत असताना घेतला पाहिजे. एवढं उत्कृष्ट काम लांजा तालुक्याने केलेलं आहे. माझ्याकडे आता आकडेवारी आली की लांजा तालुक्याचं काम हे पंच्याण्णव ते शंभर टक्क्याच्या मध्ये आता आलेलं आहे. हे शंभर टक्के झाला हा त्यांना विश्वास आहे, परंतु एखादा आकडा पालकमंत्र्यांना सांगताना पाठीपुढे होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांना देखील सोयीस्कर आकडा मला दिलाय की पंच्याण्णव ते शंभर टक्के आपलं काम झालं. जरी आपण पंच्याण्णव टक्के काम झालं असं म्हटलं असलं तरी कोकणातलं सगळ्यात जास्त काम या लांजा तालुक्यानं करून दाखवलं, त्याबद्दल शासनाच्या वतीनं अंगणवाडी सेविका आणि सगळ्याच अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी मगाशी देखील राजापूरला सांगितलं की ही योजना शासनाने ज्यावेळी दिली, या योजनेबरोबर अनेक योजना शासनाच्या अशा आहेत की ज्या महिला भगिनींनी राबवल्या पाहिजे, त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. आपल्याला एक योजना माहिती असेल या योजनेबरोबरची, ती म्हणजे लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजना म्हणजे लेक ज्यावेळी आपल्या घरामध्ये जन्माला येते त्यावेळी शासन पाच हजार रुपये देतं, ती पाचवीमध्ये जाते त्यावेळी सहा हजार रुपये देतं, दहावीमध्ये जाते तेव्हा दहा हजार रुपये देतं आणि अठरा वर्ष ज्यावेळी तिला पूर्ण होतात त्यावेळी सगळे मिळून एक लाख पाच हजार रुपये देण्याची योजना ही देशात पहिल्यांदा जर कुठे सुरू झाली असेल तर ती महाराष्ट्र राज्यानं सुरू केली, महाराष्ट्र राज्याच्या युती सरकारनं सुरू केली. परंतु मला महिला भगिनींना हात जोडून विनंती करायची आहे, या योजनांचा फायदा आपण घेतला पाहिजे. सगळीच कामं शासन करणार आहे, सगळ्याच नोंदणी प्रशासन करणार आहे अशा भ्रमामध्ये न राहता आपण देखील पुढाकार घेतला पाहिजे. मी मुद्दाम तुमच्या माहितीसाठी एक आकडा सांगतो. चार हजार लेकी यावर्षी या जिल्ह्यामध्ये जन्माला आल्या. या योजनेसाठी त्यातल्या तीन हजार चारशे पात्र आहेत, परंतु नोंदणी होताना फक्त दोन हजार लेकींची नोंदणी झालेली आहे. म्हणजे आजही चौदाशे कुटुंबाची नोंदणी होणं बाकी आहे. मला अधिकाऱ्यांना सूचना करायची आहे की या योजनेनंतर तात्काळ बाकीच्या योजना ज्या आहेत त्याची देखील अंमलबजावणी सुरू करायला आपण जिल्ह्यामध्ये सुरू केली पाहिजे. त्याच्यामध्ये लेक लाडकी योजना आहे, शुभमंगल योजना आहे. शुभमंगल योजना देखील मला असं वाटतं की शेतकरी कुटुंबाला अतिशय महत्वाची योजना आहे. शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील माहिती घेत असताना काय कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर ही योजना सुरू होते हे बघितल्यानंतर मला देखील आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. शेतीचा सातबारा हा महिलेच्या नावावर असेल किंवा आपल्या कर्त्या पुरुषाच्या नावावर असेल तर दहा हजार रुपये पूर्वीपर्यंत जे शुभमंगलमध्ये मिळत होते ते आता पंचवीस हजार रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतला. याची नोंदणी आपण केली पाहिजे. मला असं वाटतं की राज्याच्या अन्य भागांमध्ये योजना चालू झाल्यानंतर शंभर टक्के त्याचा फायदा आठ दिवसामध्ये घेतला जातो, परंतु शुभमंगल योजना अडीच वर्षापूर्वी सुरू झाली, आजपर्यंत त्याचा फायदा किती लोकांनी घेतला हे देखील आत्मचिंतन जसं अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे तसं आपण देखील सगळ्यांनी केलं पाहिजे. मी मगाशी देखील सांगितलं, अनेक महिला भगिनी, नव्वद टक्के महिला भगिनी शेतकरी कुटुंबातल्या आहेत. आपण ज्यावेळी शेगडी जवळ जातो, जेवणासाठी शेगडी जेव्हा आपण पेटवतो ते आपल्या मनामध्ये ती कधी विझवायची ही विवंचना असते. कारण जास्त गॅस जर संपला तर गॅस सिलेंडर लवकर संपू शकतो, ही एक विवंचना असते, ही एक शंका असते. शासनाने याच्यावर देखील मार्ग काढला. माझ्या महिला भगिनींच्या पर्स मधले जास्त पैसे हे गॅस सिलेंडरसाठी जाऊ नये यासाठी तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय वर्षातनं एकदा घेतलेला आहे. त्याचा योजनेचा देखील आपण फायदा घेतला पाहिजे. या सगळ्या योजना तुमच्यासाठी आहे. वयोश्री योजना आहे, पंच्याहत्तर टक्के वरच्या सगळ्या लोकांना आता एसटीचा प्रवास मोफत झालेला आहे. पासष्ट टक्क्याच्या वरच्या सगळ्या लोकांना वयोश्री योजना आहे. या वयोश्री योजनेचा फायदा देखील आपल्या बुजुर्गांना झाला पाहिजे. ही देखील यंत्रणा भविष्यात या जिल्ह्यामध्ये मला निर्माण करायची आहे. आणि निर्माण करताना काही एक वर्ष दोन वर्ष लागणार नाही. पुढच्या पंधरा दिवसामध्ये या प्रत्येक योजनेमध्ये लाभार्थी मिळाला पाहिजे, तो शोधला पाहिजे, ही जबाबदारी शासन म्हणून आमच्या सगळ्यांची आहे. मी आता येतानाच जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की ते आजारी आहेत, परंतु ते जरी आजारी असले तरी त्यांच्या तलाठ्यापर्यंतचा माणूस, त्यांच्या कोतवालापर्यंतचा माणूस हा सक्षमतेनं काम करतोय. त्यांनी जीव ओतून पंधरा दिवस या योजनेमध्ये काम केलं पाहिजे. त्याच्या नोंदण्या झाल्यानंतर या योजना चिरकाळ टिकणार आहे. आपल्याला आठवत असेल दोन महिन्यापूर्वीची निवडणूक, दोन महिन्यापूर्वीची लोकसभेची निवडणूक झाली. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही लोकांनी असं सांगितलं की नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर संविधान बदललं जाणार आहे. आणि दुसरा एक अपप्रचार झाला, जर नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले तर मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना देश सोडून जावं लागणार. आम्हाला असं वाटलं की हा गैरसमज फार दूरपर्यंत पोहोचणार नाही, लोकांमध्ये गैरसमज होणार नाही, परंतु खोटा प्रचार किती विषारी असतो हे देखील आम्ही लोकसभेच्या निवडणुकीला बघितलेलं आहे. परंतु आज ज्याचा उल्लेख मला करायचा आहे की जसं संविधान हे आकाशातले चंद्र आणि सूर्य असेपर्यंत अबाधित टिकणार आहे, तसा माझा मुस्लिम बांधव आणि भगिनी देखील कधी देश सोडून जाणार नाही, ही देखील जबाबदारी केंद्र सरकारनं आणि राज्य शासनाने घेतलेली आहे. तसंच ही योजना आहे, ही योजना देखील जोपर्यंत घटनेनुसार महाराष्ट्र राज्याचं सरकार अस्तित्वात असणार आहे तोपर्यंत माझ्या महिला भगिनींसाठी ही पंधराशे रुपयाची योजना ही चिरकाळ सातत्यानं सुरू राहणार आहे. पंधराशे रुपयामध्ये कदाचित भविष्यामध्ये वाढ होईल, पण ही योजना काय आता थांबणार नाही. म्हणून जे अपप्रचार करतायत त्यांना देखील महिला भगिनींनी सांगितलं पाहिजे की ठीक आहे, लोकसभेमध्ये अपप्रचार झाला, आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो, आम्ही तुमच्यापर्यंत वेळेपर्यंत पोहोचू शकलो नाही, म्हणून कदाचित गैरसमज झाला असेल, परंतु या सगळ्या ज्या योजना आहेत त्या शंभर टक्के महिला भगिनींसाठी आहेत आणि कायमस्वरूपी सुरू राहणार आहेत.
लांजावासियांचा विकासाचा प्रश्न असेल, सत्तेचाळीस कोटी रुपये या लांजा शहराला विकासासाठी हे दिलेले आहेत, बरोबर ना? त्याची कामं देखील सुरू झालेली आहेत. नुसते स्वतःचे बॅनर लावले म्हणजे कामं होत नाहीत, स्वतःचे बॅनर लावले म्हणजे लोक श्रेय देत नाहीत. तर अशा पद्धतीचे कार्यक्रम करावे लागतात. आणि मला अधिकाऱ्यांना देखील विचारायचं, मला असं वाटतं शासनाचा कार्यक्रम आहे, तुम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं की नाही? त्याचा पुरावा तुमच्याकडे आहे. ते सांगण्याचा उद्देश का आपण सगळे समोर बसलात म्हणून सगळ्या लोकप्रतिनिधींना याचं पत्र दिलेलं आहे. याच्यामध्ये खासदार नारायण राणेंचा मला फोन आला की ते परदेशामध्ये आहेत, पण आमदार आहेत, खासदार आहेत, जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, जेवढे जेवढे शासनाच्या राज्य शासनाच्या समित्यांवर काम करतायत त्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. परंतु महिला भगिनींना मला एक विनंती करायची आहे, या कार्यक्रमाला कोण उपस्थित राहिले त्याची देखील नोंद आपण घेतली पाहिजे. या बहिणींना पैसे दिले गेले पाहिजे, ती कोणाची भावना आहे ही देखील आपण लक्षात दिली गेली पाहिजे. आता मला तहसीलदार सांगत होते की काही लोकांना त्यांच्या घरामध्ये जाऊन वैयक्तिक भेटून देखील निमंत्रण देण्यात आलं, परंतु आपल्यापेक्षा कोणी मोठं होऊ नये, जो फायदा महिला भगिनींना मिळतोय तो मिळू नये, असं जर कोण षडयंत्र करत असेल तर जे व्यासपीठावर आले नाहीत त्यांना देखील भविष्यामध्ये धडा शिकवण्याची भूमिका आपण महिला भगिनींनी घेतली पाहिजे, कारण त्यांनी तुमच्या योजनेला विरोध केलेला आहे. म्हणून मी आता विचारत होतो माझ्या अधिकाऱ्यांना की उद्या चित्र असं नको व्हायला की शासनाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून शासनाच्या प्रतिनिधींना आम्ही निमंत्रण दिलं नाही. त्यांना पत्र देखील दिलेलं आहे, त्यांना वैयक्तिक भेटून देखील निमंत्रण दिलेलं आहे, परंतु तुम्हाला लाभ मिळू नये असा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याचा देखील महिला भगिनींनी निर्णय घेतला पाहिजे. कारण शेवटी राजकारण विरहित योजना आहे, ही राजकारण विरहित योजना प्रत्येक महिले महिला महिलेपर्यंत पोहोचली पाहिजे, कुठच्या पक्षानं पोहोचवली पाहिजे अशातला भाग नाही, प्रशासनानं ती पोहोचवली पाहिजे. त्यासाठी सगळे प्रशासनाचे अधिकारी अहोरात्र मेहनत घेत आहेत. आणि ही काय एका जाती धर्मासाठीची योजना नाही, प्रत्येक जाती धर्मातल्या महिलेला याचा फायदा होणार आहे. प्रत्येक महिलेला याला पंधराशे रुपये देण्याचा अधिकार जो शासनानं घेतलेला आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना तुमचा देखील याच्यामध्ये पुढाकार असणं गरजेचं आहे. तुम्ही देखील ठरवलं पाहिजे, जे शासन आपला विचार करतंय त्या शासनाचा आपण विचार करणार आहोत की नाही हा देखील भविष्यात आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सत्तावीस तारखेला किंवा अठ्ठावीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. कशासाठी येत आहेत? बाकी कुठचाही कार्यक्रम नाही. लाखो महिला भगिनींना भेटायला येत आहेत. रक्षाबंधन एकोणतीस तारखेला बहुतेक आहे, एकोणतीस तारखेला आहे ना, किती तारखेला रक्षाबंधनाची तारीख? एकोणीस तारखेला आहे. तर रक्षाबंधन साजरं करायला येत आहेत आणि त्या रक्षाबंधनाच्या दिवशी एक लाख महिलांच्या अकाउंटवर थेट पैसे देण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रातला पहिला या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि म्हणून आपल्या भावानं जी आपल्याला आर्थिक ताकद उभी केलेली आहे त्याचं भाषण ऐकण्यासाठी, त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळ्यांनी रत्नागिरीत देखील येण्याची आवश्यकता आहे. मी आता जिल्हाधिकाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना विचारलं की महिलांमध्ये किती उत्साह आहे. मला जिल्हाधिकाऱ्यांनी विशेषतः मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं साडेतीन लाख महिलांना आपण हा लाभ मिळवून देतोय. साहेब, आपण जर आवाहन केलं तर याच्यातल्या किमान ऐंशी टक्के महिला सरकारला आशीर्वाद देण्यासाठी रत्नागिरीमध्ये उपस्थित राहतील. आता अडीच लाख जर महिला उपस्थित राहणार असतील तर आमच्यावर टीका करणाऱ्यांनी देखील विचार केला पाहिजे की अडीच लाख महिलांनी निर्णय घेतलाय, पुन्हा हे सरकार ठेवण्याचे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे उगाच डरकाळ्या फोडू नका आणि डरकाळ्यांना घाबरणार काही पालकमंत्री नाही. मी काल गडचिरोलीला नक्षलवादी एरियामध्ये जाऊन आलोय, तिथं जर जाऊन येतो तर लांजा द्यायला काही मला कोणाला घाबरण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे विकास कामं आपण केली पाहिजे आणि विकास कामं करत असताना ही विकास कामं पारदर्शकपणानं लोकांपर्यंत पोचावी यासाठी महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे. मला जसं पदाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना जसं मी सांगितलं तसं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची की एखादी देखील महिला याच्यातनं सुटणार नाही, तिला लाभ मिळणार नाही, ही जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे, कारण आपल्या सरकारचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. मगाशी मी सांगायला विसरलो, पण मगाशी कोणतरी सूत्रसंचालन करत असताना सांगितलं की खारीचा वाटा महिलांसाठी दिलेला आहे, त्याच्यामध्ये मी बदल करतो, खारीचा वाटा दिलेला नाही, वर्षाला शेहेचाळीस हजार कोटी रुपये महिलांसाठी दिलेला आहेत. हा खारीचा वाटा होऊ शकत नाही. शेहेचाळीस वर किती शून्य म्हणजे शेहेचाळीस हजार कोटी, हे मला देखील आजपर्यंत कळलेलं नाही. पण मुंबई महानगरपालिकेचं जे बजेट आहे ते महिलांसाठी खर्च करण्याचा निर्णय ज्यावेळी सरकार घेतं त्यावेळी तो खारीचा वाटा नाही तर महिलांना सक्षम करण्यासाठी घेतलेला सिंहाचा वाटा आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महिलांसाठी प्रामाणिकपणानं काम करतो. कालच पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की जे अप्रेंटिसशिप अप्रेंटिसशिप करणारी मुलं आहेत, म्हणजे नोकरी करणारी मुलं आहेत, त्यांची जर बारावी झाली असेल आणि सहा महिने कुठच्या कंपनीमध्ये काम करणार असतील तर त्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्याच्यामध्ये मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, डिप्लोमा झालेला मुलगा किंवा मुलगी असेल तर आठ हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जर पदवीधर असेल म्हणजे इंजिनियर असेल, बीटेक झालेला असेल, एमटेक झालेला असेल आणि तो गरीब कुटुंबातला असेल तर त्याला देखील दहा हजार रुपये देण्याचा निर्णय हा सरकारनं घेतलेला आहे. मला असं वाटतं की घरातल्या प्रत्येक माणसाची काळजी घेणारं सरकार आहे. तरुणांची काळजी घेत आहे, जन्मलेल्या मुलांची काळजी घेत आहे, महिला भगिनींची काळजी घेत आहे, आई वडिलांची काळजी घेत आहे. आई वडिलांना तीर्थयात्रेला देखील पाठवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजे उद्या तुम्हाला जर असं वाटलं की तुम्हाला गणपतीपुळ्याला यायचंय, तुम्हाला मार्लेश्वरला जायचंय, हरिहरेश्वरला जायचंय, रायगड किल्ल्यावर जायचंय, चौदार तळ्यामध्ये जायचंय किंवा हाजी अलीला जायचंय किंवा कुठच्या तरी चर्च बघायला जायचंय, तर आता तुमच्या खिशातले पैसे खर्च करण्याची गरज नाही. शासन तुमचा खर्च करणार आहे, पण त्याची वयोमर्यादा ठरलेली आहे. त्या वयोमर्यादेमध्ये तुम्ही जर पात्र होत असाल तर राज्यामधल्या आणि परराज्यातल्या सगळ्या पर्यटन स्थळाला यात्रा म्हणून नामकरण करून तुम्हाला फिरवण्याची जबाबदारी देखील शासनाने घेतली आहे. आपण हा विचार केला पाहिजे की अशा योजना बाकीच्या राज्यात आहेत का? मला तर आठवतं की या सगळ्या योजना राबवत असताना अनेक वेळा परराज्यांच्या मुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांना फोन आलेले आहेत की ही योजना आम्हाला राबवायची, त्याचा पॅटर्न आमच्याकडे द्या. आणि म्हणून जे शासन अतिशय प्रामाणिकपणानं तुमच्यासाठी काम करतंय त्या प्रामाणिकपणाला दाद देऊन तुम्ही देखील शासनाला आशीर्वाद दिले पाहिजेत. अजून एक ऐतिहासिक निर्णय महिलांसाठी मी सांगतो, जो याच्यापेक्षा सगळ्यात तुम्हाला आनंद देईल. लोकसभेच्या संसदेचं उद्घाटन झालं. लोकसभेच्या संसदेचा पहिला दिवस होता, पण तो तुमच्यासाठी फायदा फायदेदायक ठरला आणि आमच्यासाठी नुकसानाचा ठरला. कदाचित कोणाला माहित नसेल, दोन हजार एकोणतीस नंतर आता या जिल्ह्याच्या पाच आमदारांपैकी तीन आमदार महिला असणार आहेत. तीन आमदार. आणि हे कायद्यानं झालेलं आहे, हे काय Uday Samant सांगतो म्हणून नाही. केंद्र शासन ज्यावेळी ठरवतं की माझ्या महिलांना देखील आता राज्याच्या राजकारणामध्ये आणलं पाहिजे, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी दोन हजार एकोणतीस ला एकशे चव्वेचाळीस आमदार या महिला असणार आहेत. हा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. याचा अर्थ आता आमदार व्हायची मक्तेदारी देखील पुरुषांची बाजूला झालेली आहे. आता दोन हजार एकोणतीस नंतर महिला देखील आमदार होणार आहेत, महिला देखील खासदार होणार आहेत. आणि म्हणून केंद्र शासन तुमचा विचार करतं, राज्य शासन तुमचा विचार करतं, जिल्हा स्तरावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याने देखील पालकमंत्री म्हणून सीआरपी ना मोबाईल द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि आजच आताच राजापूरला असताना माझी आणि भैयांची चर्चा झाली की अजून जे उपेक्षित घटक आहेत त्याच्यामध्ये कोतवाल असतील, पोलीस पाटील असतील, आमच्या आशाताई आशाताई असतील, अंगणवाडी मदतनीस असतील आणि ही योजना सक्षमपणाने राबवणाऱ्या माझ्या अंगणवाडी सेविका असतील, यांना देखील नियोजन मंडळातनं एक काहीतरी वेगळी योजना करण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे. आणि मी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, कोतवाल आणि पोलीस पाटील यांना आज शब्द देतो की पुढच्या चार दिवसामध्ये नियोजन मंडळातनं तुम्हाला देखील वैयक्तिक लाभाची योजना ही जाहीर केली जाईल आणि त्याची अंमलबजावणी देखील एक महिन्यामध्ये केली जाईल. आणि हे माझ्यासारख्याला नवीन नाही, काही लोकांच्या समोर प्रश्नचिन्ह उभं राहिले हे कसं होऊ शकतं? जर मी दोन हजार सहाशे त्रेचाळीस महिलांना मोबाईल देऊ शकतो महाराष्ट्रात पहिल्यांदा, तर पोलीस पाटलांना देखील मोबाईल देऊ शकतो, कारण ते देखील आमचं संरक्षण करतायत, आमचे कोतवाल देखील आमचं काम करतायत. माझ्या अंगणवाडी सेविकांना मगाशी मी भेटलो, मला अंगणवाडी सेविकांचं का कौतुक करायचं आहे? आहेत का अंगणवाडी सेविका याच्यामध्ये आल्या?
तुमचं का मला कौतुक करायचं त्याचं कारण सांगतो. मगाशी आम्ही हा निर्णय घेतल्यानंतर मी राजापूरच्या अंगणवाडी सेविकांना भेटलो, पत्रकारांना पत्रकारांना तर आमदार तो दिला तुम्हाला, पत्रकारांसाठीची पण योजना तुम्हाला सांगतो हे झाल्यानंतर. अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या किती तन्मयतेनं लोकांचा विचार करतात, मुलांचा विचार करतात, याचं उदाहरण तासाभरापूर्वीचं तुम्हाला मी सांगतो. मी अंगणवाडी सेविकांना भेटलो, मी त्यांना विचारलं की तुमच्यासाठी मला काहीतरी द्यायचं आहे नियोजन मंडळात. त्यांनी मला काय सांगितलं असेल, मुलांना शिकवण्यासाठी एलईडी द्या, मुलांच्या कल्याणासाठी आम्ही जे ऍप वापरतो त्या ऍपला नेटवर्क नसतं म्हणून आम्हाला नेटवर्कची व्यवस्था करा. मी पुन्हा सांगितलं हे सगळं मी करणार, पण तुम्हाला काय पाहिजे? त्यांनी सांगितलं आम्हाला एक थर्मास द्या. ते कशाला सांगितलं ते सांगतो. ज्या मुलाला आम्ही दूध देतो, ज्या मुलांना आम्ही दूध घेऊन जातो, आम्ही जर काही वेळ चालत असू किंवा वातावरण थंड असेल, पावसाळा असेल, त्या मुलापर्यंत पोहोचेपर्यंत ते आम्ही विकत घेतलेलं दूध जे असतं, आम्हाला जे द्यायचं असतं ते थंड होतं, म्हणून त्याला गरम दूध मिळालं पाहिजे, म्हणून गरम राहणारा थर्मास. विचार कोणाचा केला? त्या मुलांचा. आमच्याकडे गर्भवतींची नोंद असते, ते बाळ व्यवस्थितरित्या जन्माला आलं पाहिजे म्हणून त्यांच्या कल्याणासाठी काहीतरी द्या, त्या आईसाठी काहीतरी द्या. मला असं वाटतं की हा विचार प्रत्येक महिलेनं केला पाहिजे. मी कशासाठी गेलो होतो? तुम्हाला पाच हजारापर्यंतची वस्तू मला तुम्हाला नियोजन मंडळात द्यायची आहे म्हणून गेलो होतो. पण त्यांनी सांगितलं की आम्हाला काही नको, तुम्हाला जर द्यायचं असेल तर लहान बाळांना द्या, त्यांच्या आईला द्या, त्या सगळ्या महिलांना द्या, त्यांना जर दिलं तर आमचं समाधान झालं. हा सांगणारा अंगणवाडीचा वर्ग, मदतनीसांचा वर्ग, आशाताईंचा वर्ग माझ्या जिल्ह्यामध्ये आहे. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे आणि तो आदर्श जो वर्ग आहे त्याला देखील मला नियोजन मंडळात मदत करायची आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही देखील योजना मला द्या. मगाशी मला बहुतेक तुम्ही सांगितलं की अंगणवाडी सेविका सकाळी जे घरातनं बाहेर पडतात त्यांना जेवणासाठी देखील वेळ नसतो. मी त्यांना तातडीनं सांगितलं की ज्यावेळी घरातनं ते डबा घेऊन बाहेर पडतात, ते छोट्याशा डब्यात त्यांचं जेवण असतं, तर त्यांचं जेवण देखील त्या जेवेपर्यंत गरम राहिले पाहिजे, त्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे. माझ्याकडे पैसे मागा, त्याला मी पैसे द्यायला तयार आहे. मला त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे पिशवी नसते. मी म्हटलं आम्ही जशी बॅग वापरतो, आमदार जशी बॅग वापरतो, मंत्री जशी बॅग वापरतो, तशी बॅग अंगणवाडी सेविकांच्या हातामध्ये दिसली पाहिजे. ते प्रपोजल माझ्याकडे पाठवा, त्याला देखील मी पैसे मंजूर करून देतो. आणि शेवटी तुमची देखील सोय करणं, तुमच्या मागे देखील ठामपणानं उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करू नका. तुमचं मानधनाची वाढ असेल, मदतनीसांच्या मानधनाची वाढ असेल, आशाताईंसाठी केलेलं काम असेल, त्याच्यापेक्षा जास्त काम देखील करायला सरकार तयार आहे. फक्त तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन दिलेलं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि तन्मयतेनं केलं पाहिजे. एक योजना मगाशी राहिली होती, काही पोलीस पाटील येऊन मला भेटले, साहेब शासनानं आमच्यासाठी काय केलंय ते पण सांगा.
पोलीस पाटलांची गेली कित्येक वर्षाची मागणी होती, त्यांचा देखील मानधन पंधरा हजार करण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांनी केलेलं आहे. आता मगाशी मला इथनं विचारलं, आता पत्रकारांसाठी काय? पत्रकारांना एक मोबाईल, तुम्ही सांगाल ते आमच्याकडनं आम्ही देणार, तुम्ही फक्त मागणी करा, पण मागणी करा आणि आमच्या बरोबरच राहा, एवढीच आमची विनंती. त्याच्यामुळे पत्रकारांसाठी ज्या स्कीम आहेत तिथे माहिती अधिकारी देखील आहेत, त्या माहिती अधिकाऱ्यांना देखील मी सूचना करतो, जेवढे जिल्ह्यातले पत्रकार आहेत, जेवढे जिल्ह्यातले पत्रकार आहेत, जे आता तुमचं काय कार्ड असतं कार्ड नसतं हे तुम्ही ठरवा, पण जेवढे रत्ना रत्नागिरी जिल्ह्यातले पत्रकार आहेत त्यांच्यासाठी देखील नियोजन मंडळात स्कीम येत्या आठ दिवसामध्ये मंजूर केली जाईल, हा देखील पत्रकारांना शब्द आहे. पण उदाहरणार्थ पेन दिलं तर ते फक्त आमच्या विरोधात लिहू नका, नाही तर मराठीत एक म्हण आहे, चुडीनच वाघ घरात आणायचा, म्हणजे वाघालाच घरात येऊन यायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी तक्रार करायची वाघच आम्हाला चावला, वाघानच आम्हाला खाऊन टाकलं. तसं फक्त पत्रकार बांधवांना मला विनंती करायची आहे की शासन ज्या पद्धतीनं चांगल्या भूमिका मांडतंय त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चौथा स्तंभ देखील आम्हाला आवश्यक आहे आणि म्हणून त्यांना देखील भविष्यामध्ये अडचण येणार नाही ही देखील जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी आहे. आणि वर्षभराची मुदत देत नाही, तुम्ही सगळे एकत्र बसा, आठ दिवसामध्ये मला योजना तयार करून द्या, पुढच्या आठ दिवसामध्ये त्याला माझ्याकडनं मंजुरी दिली जाईल पालकमंत्री म्हणून. आता राजापूरवासियांनी मला सांगितलं की पत्रकारांसाठी पत्रकार भवन बांधून पाहिजे, तसं रत्नागिरी जिल्ह्याच्या पत्रकारांसाठी फार मोठं जिल्हा पत्रकार भवन देखील बांधण्याचा निर्णय कालच डीपीसीच्या माध्यमातून मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्ही सभासद व्हा, म्हणजे जेणेकरून बाहेरून येणारे जे पत्रकार आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीने रत्नागिरीमध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. लहान मुलांपासून महिला भगिनींपर्यंत, लहान मुलांपासून वरिष्ठांपर्यंत आणि लहान मुलांपासून पत्रकारांपर्यंत सगळ्यांना ज्या ज्या काही योजना द्यायच्या आहेत त्या योजना देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, हेच मला याच्यातनं सांगायचं आहे. आणि अजून एक महत्वाची जी पत्रकार बांधवांमधल्या योजनेमध्ये त्रुटी आहे ती म्हणजे त्यांना मानधन देत असताना, मानधनाची काहीतरी एक योजना आहे ना, त्याच्यामध्ये काही गोष्टीमध्ये आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत की पूर्वी पस्तीस वर्षापूर्वीचा पेपर छापा, त्याचं कात्रण द्या. आता पस्तीस वर्षापूर्वीचं कात्रण जर पत्रकारांकडे असतं तर प्रश्नच मिटला असता. त्याच्यामुळे हे सगळ्या नियमाला आम्ही आता शिथिलता दिलेली आहे. पत्रकार आहे हे जिल्हाधिकाऱ्यांनी आयडेंटिफाय केलं किंवा माहिती अधिकाऱ्यांनी आयडेंटिफाय केलं की त्यांना मानधन देण्याची योजना जी होती त्याच्यामध्ये देखील बदल केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक पत्रकाराला आता मानधन मिळण्याचा मार्ग देखील सुखकर झालेला आहे. तर ही देखील योजना आपण सगळ्यांनी मिळून राबवावी एवढीच विनंती करतो. आज विकास कामाच्या संदर्भामध्ये सांगत असताना आचारसंहितेच्या अगोदर लांजाचा जनता दरबार मी घेतलेला होता.
चार महिने आचारसंहितेमध्ये गेल्यामुळं पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा विकास कामासाठी लांजाचा जनता दरबार मी करणार आहे आणि विविध कामं जी अजून प्रलंबित आहेत, जी डीपीसी मधनं मंजूर करायची आहेत, ती देखील मंजूर करण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद देतो आणि ही योजना चिरकाळ अशीच चालवली शासनामार्फत जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यातील तळागाळातील प्रत्येक घटकाचा विचार करणारे काम आपण सर्वजण करत आहात आणि याबद्दलच लाडकी बहीण योजनेच्या बद्दल आपल्या.